नमस्कार, मी प्रसाद कुलकर्णी Agro Empire या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, खरीप हंगाम हा आता जवळ आलेला आहे. खरीप हंगामामध्ये घेतल्या जाणाऱ्या पिकांमध्ये सोयाबीन हे एक आपले मुख्य पीक आहे. आज सोयाबीन उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात संकटात आहे, कधी शासकीय धोरणांमुळे तर कधी नैसर्गिक संकटांमुळे. मागील वर्षी आपण पाहिले की सोयाबीनच्या शेंगा तडकल्यामुळे मराठवाड्याच्या किंवा महाराष्ट्राच्या काही भागात याला सोयाबीनची टिकली पडणे हे देखील म्हणतात. तर असे झाल्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले व नुकसान होऊन देखील पुढील रब्बी हंगामामध्ये ते मातीवर पडलेले सोयाबीन पुन्हा उगवले. त्यामुळे रब्बी हंगामातील मुख्य पिकाला देखील यामुळे धोका निर्माण झाला. अशा वेळी सोयाबीनसाठी योग्य वाण अथवा जात आपण कोणती निवडावी हा शेतकऱ्यांना प्रश्न पडतो. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोयाबीनच्या असलेल्या पाच टॉपच्या व्हरायटी किंवा वाण याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. यामध्ये सर्वप्रथम एम ए यू एस सहाशे बारा. एम ए यू एस सहाशे बारा हे वाण वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांनी विकसित केलेले वाण आहे. या वाणाचा कालावधी हा त्र्याण्णव ते अठ्ठ्याण्णव दिवस आहे. या वाणापासून मिळणारे उत्पन्न हे बत्तीस ते पस्तीस क्विंटल प्रति हेक्टर आहे. या वाणाचे वैशिष्ट्य म्हणजे या शेंगा या बारा ते पंधरा दिवसांपर्यंत तडकण्यासाठी सहनशील आहेत. त्याचबरोबर या वाणावर किडी व रोगांचा प्रादुर्भाव देखील कमी होतो. मित्रांनो, गेल्या वर्षी हे वाण स्वतः आम्ही आमच्या शेतामध्ये लावले होते, तर इतर वाणांच्या तुलनेत या वाणाच्या शेंगा या अगदीच कमी प्रमाणात तडकल्या होत्या. मित्रांनो, या सूचीमध्ये दुसऱ्या क्रमांकाचे वाण म्हणजे एम ए यू एस सातशे पंचवीस. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांनी विकसित केलेले एम ए यू एस सातशे पंचवीस हे वाण आहे. दोन हजार तेवीस साली हे वाण प्रसारित करण्यात आलेले आहे. मित्रांनो, या वाणाचा कालावधी हा नव्वद ते पंच्याण्णव दिवस आहे, अर्थात इतर वाणाच्या तुलनेत हे वाण लवकर येते. मित्रांनो, या वाणाची उत्पादकता ही पंचवीस ते एकतीस क्विंटल प्रति हेक्टर आहे. या वाणाचे वैशिष्ट्य म्हणजे एका झाडाला लागणाऱ्या शेंगाच्या पंचवीस टक्के शेंगा या चार दाणे असलेल्या शेंगा आहेत. त्याच्या अनुक्रमाने तीन दाणे असणारे शेंगा व दोन दाणे असणारे शेंगा अशा पद्धतीचे हे वाण आहे. मित्रांनो, या सूचीमध्ये तिसऱ्या क्रमांकाचे वाण म्हणजे Kds नऊशे ब्याण्णव अर्थात फुले दुर्वा. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी विकसित केलेले हे वाण आहे. या वाणाचा कालावधी हा शंभर ते एकशे पाच दिवस आहे. मित्रांनो, या वाणाची उत्पादकता ही पंचवीस ते तीस क्विंटल प्रति हेक्टर आहे. या वाणाचे वैशिष्ट्य म्हणजे डबल उत्पन्न करणारे वाण म्हणून याची ओळख आहे. मित्रांनो, हे वाण किडी व रोगास, विशेषतः तांबेरा रोगास हे वाण काही प्रमाणात प्रतिकारक आहे. मित्रांनो, या सूचीमध्ये नंतरचे वाण म्हणजे ग्रीन गोल्ड तेहतीस चौवेचाळीस. ग्रीन गोल्ड सीड या खाजगी कंपनीद्वारे हे वाण प्रसारित करण्यात आलेले आहे. या वाणाचा कालावधी हा पंच्याण्णव ते एकशे पाच दिवस आहे. त्याचबरोबर या वाणाची उत्पादकता देखील चांगली आहे. मित्रांनो, या वाणाचे वैशिष्ट्य म्हणजे हे वाण शेंगा तडकण्यास देखील सहनशील आहे. त्याचबरोबर कमी पाणी असताना देखील हे वाण चांगल्या पद्धतीत येते व अति जरी पाऊस झाला तरी हे वाण अशा पावसामध्ये देखील तग धरते. अशा पद्धतीचे हे एक एकंदर एकदम चांगले असे वाण आहे. मित्रांनो, या सूचीमध्ये सर्वात शेवटचे वाण म्हणजे जे एस त्र्याण्णव झिरो पाच. जवाहरलाल नेहरू कृषी विश्वविद्यालय जबलपूर यांच्याद्वारे विकसित हे वाण आहे. मित्रांनो, या वाणाचा कालावधी हा नव्वद ते पंच्याण्णव दिवस आहे. या वाणाची उत्पादकता ही वीस ते पंचवीस क्विंटल प्रति हेक्टर आहे. या वाणाचे वैशिष्ट्य म्हणजे हे वाण कमी दिवसात येते, त्याचबरोबर काही प्रमाणात किडी व रोगास हे वाण सहनशील आहे. मित्रांनो, या सूचीमध्ये आपण Kds सातशे सव्वीस अर्थात फुले संगम हे वाण घेतलेले नाही. काही शेतकरी म्हणू शकतात की तुम्ही या टॉप व्हरायटीच्या व्हिडिओमध्ये या वाणाला का पसंती दिली नाही? तर मित्रांनो, याचे मुख्य कारण म्हणजे गेल्या वर्षी फुले संगम या वाणावर मराठवाड्याच्या काही भागात मोठ्या प्रमाणात किडी व रोगांचा प्रादुर्भाव दिसून आलेला आहे. त्याचबरोबर या वाणाची उत्पादकता इतर वाणाच्या तुलनेत खूपच कमी दिसून आलेली आहे. त्यामुळे आपण या वाणाला या व्हिडिओमध्ये आपण स्थान दिलेले नाही किंवा आपण या व्हिडिओमध्ये त्याला पसंती दिलेली नाही आहे. मित्रांनो, आता शेतकऱ्यांचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आम्हाला या वाणाचे बियाणे कुठे भेटेल? मित्रांनो, एम ए यू एस सातशे पंचवीस हे वाण सोडता इतर सर्व वाणांचे बियाणे हे तुम्हाला नजीकच्या कृषी सेवा केंद्रावर मिळू शकते. मित्रांनो, एम ए यू एस सातशे पंचवीस हे नवीन वाण आहे, त्यामुळे या वाणाच्या बियाण्याची उपलब्धता कमी आहे. शेतकरी मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांच्याशी संपर्क करू शकतात, त्यांच्याद्वारे शेतकऱ्यांना हे बियाणे उपलब्ध होऊ शकते. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता.